आता महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी mofat pithachi girani ही योजना आणली आहे. या योजनेत सर्व महिलांना मिळणार आहे 100% पिठाच्या गिरणीसाठी अनुदान. यासाठी महिलांना काही महत्त्वाच्या कागदपत्रांची गरज असणार आहे. काही पात्रतेच्या अटीसुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. या योजनेची सुरुवात ही बुलढाणा जिल्ह्यापासून केली जाणार आहे. कालपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये या योजनेची सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता काही योजना असतात त्या 90% अनुदानाच्या असतात, म्हणजे 90% सरकारचे अनुदान तर 10% मात्र महिलांना भरावे लागते. परंतु ही योजना सरकारने 100% अनुदान देणारी असल्याचे सांगितले आहे. या योजनेचे फॉर्म हे सध्या बुलढाणा जिल्ह्यात चालू आहेत, म्हणजे कालपासून. आता 2 दिवस झालेत, याच महिन्यात सर्व जिल्ह्यात या योजनेचे फॉर्म हे सोडले जाणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील महिलांना काही कागदपत्रे तयार ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण लगेच कागदपत्र जर काढायला गेलं तर लगेच मिळत नसतात आणि त्यामुळं काही महिला अशा योजनांपासून वंचित राहतात. कारण या योजनेचे फॉर्म चालू केले जाणार आहेत आणि फार थोड्या दिवसात बंद केले जाणार आहेत, कारण ही योजना ही 100% अनुदानाची योजना आहे आणि जिल्ह्यावाईज याचे वाटप हे केले जाणार आहे. त्यामुळे महिलांना काही कागदपत्रे अगोदरच तयार ठेवणे गरजेचे आहे. आता मी सांगितलं बुलढाणा जिल्ह्यामध्ये सध्या कालपासून या योजनेची सुरुवात केली जाणार आहे. या 15 दिवसात सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना हळूहळू लागू होणार आहे, त्यामुळे कागदपत्र तयार ठेवणं गरजेचं आहे. आता ही योजना चालू करण्यामागे सरकारची काही धोरणे आहेत, तर काय आहेत? महिला अशा आहेत, काही महिला अशा आहेत की त्यांना मुलाबाळांमधून किंवा कुटुंबांच्या जबाबदारीतून बाहेर जाता येत नाही, घरी बसून कोठून काही कमवण्याचे साधन नसते आणि अशाच महिला आर्थिक तणावामुळे मानसिक तणावात हतबल होत असतात आणि अशा महिलांना एक आर्थिक पाठिंबा म्हणून ही योजना सरकारने चालू केल्याचे सरकारने सांगितलेले आहे. आता या सर्वांचा विचार करून राज्य सरकारने केंद्राकडून 50% अनुदान आणि राज्याकडून 50% अनुदान घेऊन अशी 100% अनुदानाची ही योजना काल 9 सप्टेंबरपासून चालू केली आहे. दुसरा हेतू असू शकतो आपल्या अंदाजानुसार, म्हणजेच जनतेच्या अंदाजानुसार दुसरा हेतू असू शकतो लाडकी बहीण योजनेप्रमाणे निवडणुका तोंडावर आल्या आहेत म्हणून पण ही योजना सुरू केली असावी. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जवळ आल्या आहेत म्हणून पण ही योजना चालू केली जाऊ असू शकते किंवा जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही निवडणुका आहेत त्या जवळ आलेल्या आहेत त्यामुळे सुद्धा ही योजना चालू केलेली असू शकते. त्यांचा हेतू काही पण असला तरी आपल्याला लाडकी बहीण योजनेप्रमाणे या योजनेसुद्धा लाभ मिळणे हे महत्त्वाचे आहे. आणि म्हणून मला मी आता जी कागदपत्रे सांगणार आहे ती कागदपत्रे व्यवस्थित पहा. ती कागदपत्रांची लिस्टसुद्धा तुम्हाला देत आहे, त्या लिस्टचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्याकडे ठेवा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा या 15 दिवसातच सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू होणार आहे. काल बुलढाणा जिल्ह्यापासून चालू केलेली आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये लागू होणार आहे. आणि जेव्हा तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना लागू होईल तेव्हा तुम्ही लगेच या योजनेचा फॉर्म हा भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कागदपत्रे कोणती ते सुद्धा सांगणार आहे आणि तुम्हाला कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, पात्रता काय आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला सर्व गोष्टी, कागदपत्रे, पात्रतेच्या अटी किंवा फॉर्म कसा भरायचा, ऑफलाईन भरायचा असेल तर कसा भरायचा, ऑनलाईन भरायचा असेल तर घरी बसून तुम्ही मोबाईलवर कसं भरू शकता, याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. आता सर्वात पहिलं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्हाला कागदपत्र तयार ठेवणं गरजेचं आहे, कारण यातील अशी काही कागदपत्रे आहेत की तुम्हाला त्याला काढायला एक 10 ते 12 दिवससुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला ही कागदपत्रे आत्तापासूनच माहीत असणे गरजेचे आहे. त्यामधील पहिलं कागदपत्र आहे म्हणजेच डॉक्युमेंट्स आहे, तो म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतरचं दुसरा डॉक्युमेंट्स आहे बँक खाते पासबुक. आता बँक खाते पासबुकची तुम्हाला झेरॉक्स लागणार आहे आणि या सर्वांचे झेरॉक्स लागणार आहे, परंतु तुमच्याकडे ही झेरॉक्स काढण्यासाठी तुमच्याकडे ही कागदपत्रे असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मग बँक पासबुक असेल तर बँक पासबुक खाते पासबुकचा IFSC code येईल असं झेरॉक्स काढा, त्याच्यामध्ये IFSC code आला पाहिजे, तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड हे अपडेट केलेलं असावं, कारण आता तुम्हाला माहीत आहे प्रत्येक ठिकाणी अपडेटेड आधार कार्ड मागत आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जो की तुमच्या आधार कार्डला तर लिंक असावाच, परंतु तुमच्या बँक नंबरशी सुद्धा लिंक असावा. त्यानंतर तुमच्या घराचा उतारा नमुना 8 अ प्रमाणे, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. आता सर्वात महत्त्वाचं कागदपत्र आहे, कारण तुम्हाला पुढे समजणारच आहे उत्पन्नाचा दाखला का सांगितला आहे, उत्पन्नाची अट दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा आहे. बऱ्याच महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नसतो, त्यामुळे महिलांनी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आत्ताच प्रयत्न करा, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. मी मगाशी सांगितलं ही योजना फार थोड्या काळासाठी सुरू केलेली योजना आहे. त्यानंतर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. आता तुम्हाला यावरून समजलं असेल की ही योजना यात पात्रतेच्या अट इथं एक तुम्हाला समजलेलीच आहे. पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड धारका ज्या महिला आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर तुमचं लाईट बिल, लाईट बिलसुद्धा एक महत्त्वाचं कागदपत्र आहे. तुमच्याकडे लाईट बिलची झेरॉक्स असणे खूप महत्त्वाचं आहे. ही सर्व कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला योजना आल्यावरती लगेच लाभ घेण्यास मदत ही होणार आहे. मी पुन्हा सांगते, ही योजना ही फार थोड्या काळासाठी सुरू केलेली योजना असणार आहे.
आता या योजनेसाठी तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन असा दोन पद्धतीने अर्ज करता येतो. परंतु सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी मगाशी सांगितलं, राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना चालू केली जाणार आहे या 15 दिवसात. काल पहिला जिल्हा जो घोषित केला आहे किंवा पहिला जिल्ह्यात अर्ज सोडलेले आहेत तो बुलढाणा जिल्हा आहे. तुम्ही आता फक्त असं म्हणू नका बुलढाणा जिल्ह्यातच फक्त या योजनेचा लाभ मिळणार असं नाही, तर प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ मिळणार आहे. कारण सरकारला सुद्धा महिलांच्या मतदानाची गरज आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा हा करून घ्यायचा आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ हा म्हणजे ही योजनेचे जे फॉर्म आहेत ते सोडले जाणार आहेत. काल बुलढाणा जिल्ह्यामध्ये चालू झालेले आहे आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने चालू आहे. परंतु ज्यावेळी सरकारने याविषयी माहिती सांगितली, मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये माहिती दिली, तेव्हा ऑनलाईन अर्जबद्दल सुद्धा सांगितले आहे आणि लवकरच सरकार ऑनलाईन पोर्टलसुद्धा या योजनेसंदर्भात सुरू करणार आहे. त्यामुळे तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरती सुद्धा फॉर्म हा भरता येणार आहे. परंतु आत्ता सध्या ऑफलाईन पद्धतीने फॉर्म चालू आहेत, तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा ते पाहूयात. त्यासाठी तुम्हाला मागे सांगितलेल्या कागदपत्रांची यादी पहा. ती सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जायचं आहे. तुमची ही सर्व कागदपत्रे तिथे जमा करायची आहे. तुम्ही या योजनेविषयी त्यांना सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून एक फॉर्म घ्यायचा आहे. सरकारने प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत नसेल तर नगरपालिकेमध्ये हे फॉर्म हे दिलेले आहेत, तो फॉर्म घ्यायचा आहे. या योजनेसाठीचा तो फॉर्म तुम्ही मागून घ्या. त्यामध्ये सांगितलेली माहिती हँडरायटिंगमध्ये लिहा, म्हणजे तुम्हाला तो फॉर्म ऑफलाईन पद्धतीने जो फॉर्म दिला जाईल त्यावरती तुम्ही माहिती जे जे तिथं विचारलं आहे ते माहिती हँडरायटिंगमध्ये लिहा आणि तुम्हाला येत नसेल तर दुसरं कोणाकडून तरी लिहून घ्या, तिथे कर्मचारी असतात त्यांच्याकडून लिहून घ्या आणि त्यावरती तुमचे फोटो स्टिक करा. 2 फोटोचे तुम्हाला तिथं स्पेस दिला जातो, त्या तिथे फोटो स्टिक करा आणि तो फॉर्म आणि ती सर्व कागदपत्रे यांची झेरॉक्स काढा, झेरॉक्सवरती ट्रू कॉपी करा आणि ती सर्व कागदपत्रे जमा करा. काही दिवसात म्हणजे त्या फॉर्मसहित स्टेपल करून ती सर्व कागदपत्रे तुम्ही जमा करायची आहेत आणि काही दिवसातच तुम्ही जर पात्र असाल तर तुमचा अर्ज मंजूर केला जाईल. तुम्ही पात्र असाल तर अर्ज मंजूर झाल्याचा तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर 15 दिवसात मॅसेज येणार आहे असे सरकारने सांगितलेले आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, फार थोड्या काळासाठी योजना आहे, त्यामुळे लगेचच 15 दिवसात तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याचा एक मेसेज येणार आहे.
तुम्हाला जर मेसेज एका आला तर तुम्ही मात्र पात्र आहात हे समजा. मेसेज जर आला नाही तर तुम्ही सदर योजनेसाठी अपात्र आहे हे समजा. मेसेज आल्यानंतर तुम्हाला पुढच्या 15 दिवसात ही पिठाची गिरणी मिळणार आहे. ही गिरणी तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये येणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ग्रामपंचायतीत किंवा नगरपालिका, जर ग्रामपंचायत नसेल तर नगरपालिकेमध्ये तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता आणि तुम्ही जिथं फॉर्म भरला आहे तिथंच तुमची गिरणी येणार आहे. म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतीत भरला आहे किंवा नगरपालिकेमध्ये जर भरला असेल तिथं तुमची ही गिरणी ही येणार आहे 15 दिवसामध्ये. आता आजपर्यंत आपण पाहिलं योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आणि योजनेचा फॉर्म कसा भरायचा. आता यासाठी महत्त्वाचं, कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. फक्त जिल्ह्यातील काहीच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 5 ते 6 निकष लावण्यात आलेले आहेत, त्यात तुम्ही आहात का पहा. कोणते निकष आहेत ते काळजीपूर्वक नीट बघा, तुम्हाला समजेल तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, तुम्ही फॉर्म भरू शकता की नाही आणि या योजनेचा लाभ आहे तो घेऊ शकता किंवा नाही. तर सर्वात पहिली पात्रतेची अट आहे ती म्हणजे सदर महिला महाराष्ट्र रहिवासी असावी. दुसरं म्हणजे तिचे उत्पन्न 1,20,000पेक्षा कमी असावे. मी मगाशी सांगितलं उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा कागदपत्रात का असावा, तर यासाठी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक महिला असावी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तिच्या घरातील कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीला नसावा, शिवाय ती सुद्धा जी लाभार्थी महिला आहे ती सुद्धा सरकारी नोकरीला नसावी. वयाची अट 18 ते 60 असावी. 18 ते 60 वयातीलच व्यक्ती ज्या महिला आहेत ती या योजनेचा लाभ हा घेऊ शकतात. सदर महिलेकडे दिव्यांग सर्टिफिकेट असावे. आता तुम्हाला समजले असेल कोणत्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मी मगाशी सांगितलं जिल्ह्यातील काहीच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दिव्यांग सर्टिफिकेट म्हणजे त्या महिलेकडे दिव्यांग सर्टिफिकेट आहे तर ती महिला दिव्यांग असणार. 18 ते 60 वयोगटातील दिव्यांग ज्या महिला आहेत प्रत्येक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, मग तो शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, प्रत्येक जिल्ह्यातील दिव्यांग महिलांना या मोफत पिठाच्या चक्कीचा लाभ हा मिळणार आहे. सो सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट होती महिलांसाठी. सो जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे आणखी काही प्रश्न असतील, लाभार्थी आहात आणि आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.